भारती विद्यापीठातील बहुसंख्य विद्यार्थ्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत प्रवेश. सोलापूर शहरातील भारती विद्यापीठ येथील असंख्य विद्यार्थ्यांनी अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच संकेत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश केला. त्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रीकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बनपट्टे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दरम्यान भारती विद्यापीठ युनिटच्या पदाधिकाऱ्यांची देखील निवड करण्यात आली. विभाग अध्यक्षपदी संकेत चव्हाण, युनिट अध्यक्षपदी अभिषेक लोंढे, युनिट उपाध्यक्षपदी सुजल परदेशी, युनिट सचिवपदी अक्षर चव्हाण आदींची रीतसर नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. निवड करण्यात आलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.